महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांच्या संबंधी जे कल्याणकारी मंडळ आहे, हे कल्याणकारी मंडळ कामगारांचं कल्याण करायच्या ऐवजी चार कंत्राटदारांचंच कल्याण करायच्या मागं आहे. आणि याच्याबद्दल परवाच विधानसभेमध्ये चर्चा झाली आणि कामगार मंत्र्यांनी जाहीर केलं की हे जे पोषण आहार मध्यान्ह भोजन योजना आहे त्याच्यामध्ये काहीही गैरव्यवहार, भ्रष्टाचार झालेला नाही. दुसऱ्या बाजूला धाराशिव इतर अनेक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी रिपोर्ट्स दिलेले आहेत की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, शासनाने याची चौकशी करून कारवाई करावी, परंतु त्यांचे प्रस्ताव या महाराष्ट्र शासनाने स्वीकारले नाही. आणि हे मध्यान्ह भोजन योजना जी आहे ती अत्यंत गंभीर बाब आहे. आजपर्यंत किमान आठ हजार कोटी रुपये त्या मध्यान्ह भोजन कंत्राटदाराला दिलेले आहेत. तेवीस आणि चोवीसचा जो हिशोब ठराव मंजूर केलेला आहे ह्या कल्याणकारी मंडळामार्फत, त्या ठरावामध्ये असं नमूद केलेलं आहे की दोन हजार चौदा कोटी रुपये मध्यान्ह भोजन योजनेच्या कंत्राटदाराला दिलेले आहेत आणि जी योजना नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कायमची बंद झालेली आहे. आणि असं असूनसुद्धा आणि महाराष्ट्रामध्ये कुठंही हे मध्यान्ह भोजन दिलेलं नव्हतं असे अनेक ठिकाणचे पुरावे आहेत. आणि एकूण पाच हजार कोटीचा जो तेवीस चोवीसमध्ये जमा खर्च आहे त्याच्यातील दोन हजार चौदा कोटी रुपये हे मध्यान्ह भोजनासाठी दिलेले आहेत. दुसऱ्या बाजूला पाचशे कोटी रुपये हे <clears throat> भांड्यांच्या साहित्य खरेदीसाठी दिलेले आहेत, पाचशे कोटी रुपये सुरक्षा संचसाठी दिलेले आहेत, तीन हजार नऊशे कोटी रुपये आरोग्य तपासणीसाठी दिलेले आहेत. आणि ह्या चार योजना सोडल्यास अठ्ठावीस सगळ्या योजनेंना मिळून त्यांनी फक्त सहाशे चौदा कोटी रुपये वाटप केलेले आहेत. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की असं घडतंय की या मंडळामार्फत प्रत्येक योजना कापली जाते आणि फक्त या चार कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी त्यांच्या चेक्सवर लगेच सही केली जाते आणि ते चेक साधेसुधे नाहीत तर करोडो रुपयांचे, हजारो करोडो रुपयांचे चेक्स असतात, तिथे कुठलंही बंधन नाही. आणि आज सुद्धा बघा तुम्ही, सुरक्षा संच असेल किंवा भांड्याचं सेट असेल, आत्ता ते भांड्याचं सेट देणे आणि सुरक्षा संच देणे आक्षेप बऱ्याच आमदारांनी नोंदवल्यामुळे आणि त्याच्याबद्दलच्या व्यवहाराबद्दलची संशयास्पदता वाढल्यामुळे ते सध्या वाटप बंद आहे. परंतु हे हे जे काही आहे तिथे कुठलीच अडचण नाही. तुमचं जर काय कार्ड जिवंत असेल तर मग तुम्हाला लगेच पेटी मिळणार आणि लगेच भांडी मिळणार, परंतु ते सुद्धा नीट मिळत नाही, त्याच्यामध्येही बरेच एजंट घुसलेले असतात आणि त्या ठिकाणी सुद्धा दक्षिणा दिल्याशिवाय काही मिळत नाही. आता हे जे आहे मी एवढ्यासाठी सांगतोय की इतर सगळ्या योजना अशा सोप्या नाहीत. आता मला सांगा की कामगारांच्या कल्याणाची सगळ्यात महत्त्वाची योजना कोणती असू शकेल? म्हणजे हा बांधकाम व्यवसाय हा धोकादायक आहे, अपघाताचं प्रमाण जास्त आहे, अशी चर्चा झालेली होती. सावंत नावाचे एक पहिले जे स्वातंत्र्य सैनिक या मंडळावर होते सदस्य म्हणून कामगारांचे, त्यांनी ही मागणी केली होती की बांधकाम कामगार नोंदीत असो किंवा नसो, बांधकाम करत असताना जर त्याला अपघात झाला तर त्याला किमान त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की पाच लाख रुपये द्यावेत अकरा साली. आता ते पंचवीस साल चालू आहे, दहा लाख रुपये तर द्यायला पाहिजेत. परंतु लहरी पण आहे. जर कुणी आमदारांनी प्रश्न उपस्थित केला, मंत्र्यांना पटला तर कुठेही अपघात झाला तर त्या <clears throat> कामगारांना मदत दिली जाते पाच लाख रुपये. परंतु हे एक तत्व म्हणून पाळलं जात नाही. ठीक आहे, कुठेही अपघात झाला तर त्या ठिकाणी कलेक्टरने जाऊन त्यांना तेवढी रक्कम देणे शासनामार्फत, असं घडत नाही. उलट असं घडतंय की झालेले अपघात जे असतात त्याचा फौजदारी गुन्हा दाखल होतो आणि नंतर त्यांच्या नातेवाईकांना मॅनेज करून की त्या वारसांना काही मिळत नाही, अशी स्थिती आहे. तर हे मृत्यूबद्दल झालं. पण मृत्यूबद्दल ह्या कल्याणकारी मंडळामध्ये जी एक चांगली योजना आहे की अपघात झाला तर त्याच्या कुटुंबियांना पाच लाख रुपये द्यायचे, नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाख रुपये द्यायचे, ते पन्नास वर्षाच्या वर. परंतु पाच लाख रुपये जे आहेत ते कोणत्याही वयाचा कामगार असेल तर त्याला ते पाच लाख द्यायचे आहेत. अपंगत्व आलं तरी दोन लाख रुपये द्यायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या विधवा पत्नी जी असती त्यांना महिन्याला दोन हजार रुपये असं पाच वर्षे द्यायचे आहेत. अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये द्यायचे आहेत. आता ह्या सगळ्या महत्त्वाची जी योजना ही सगळ्या त्यांच्या रहाटगाड्यामध्ये त्यांनी चिरडून टाकलेली आहे आणि त्या विधवा महिलांना रडत बसण्याच्या पलीकडं काही मिळत नाही आणि हे मिळत नसल्याबद्दल त्यांना काही पर्वाही नाही. त्याच्यामुळे की हे लाभ मिळत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा लाभ जो आहे की त्या स्त्रीला, म्हणजे त्यांच्या दृष्टीनं त्यांचा सगळं संसाराचं स्वप्नच भंग पावलं ना. करता माणूस, राबणारा माणूस जर घरातला उद्ध्वस्त झाला, निघून गेला तर त्या कुटुंबाला पुढं जगणं अवघडून बसतं. तर तशा कुटुंबाला तर या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. परंतु वार्षिक श्राद्ध झालं तरी सुद्धा अंत्यविधीची रक्कम मिळत नाही, दोन लाख रुपये मिळत नाहीत. त्या दोन लाखामध्ये सुद्धा पन्नास वर्षाच्या वरच मिळेल म्हणून सांगतात. पन्नास वर्षाच्या आतली ती जबाबदारी घ्यायला हे मंडळ तयार नाही. आणि अशा पद्धतीने हे मुख्य एक एक एका योजनेचं मी उत्तर आपल्याला दिलं. दुसरं असं आहे की हे महाराष्ट्राचं कल्याणकारी मंडळ कायदाच पाळत नाही. म्हणजे भारत सरकारने एकोणीसशे शहाण्णव साली बांधकाम कामगारासाठी केलेला कायदा, या कायद्याची रो रोज उठून पायमल्ली केली जाते. या कायद्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की तुम्ही या मंडळावर कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी घ्या, मालक संघटनांचे तीन प्रतिनिधी घ्या. तीन वर्ष झालं या सरकारने अजूनही ते नेमलेलं नाही. आजही त्यांची नेमायची तयारी आहे की नाही माहीत नाही. दुसरं तत्व पायमल्ली केलं जाते ते हे की कलम चौदा आहे, ह्या कायद्याचं कलम तुम्ही चौदा उघडून बघा, स्पेसिफिक त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या कामगाराला तीन वर्षे सलग होतात नोंदणी केल्यानंतर त्या कामगाराला चौथ्या वर्षी किंवा पाचव्या वर्षी काही अडचणी आल्या, आजारी पडला, अपघात झाला, तर त्यांना नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र जरी नाही दिले तरी सगळे लाभ त्याला द्यायला पाहिजे. आता असं कलम चौदा मध्ये नमूद आहे, परंतु हे यांच्या सिस्टीममध्येच नाही. कारण याच्याबद्दल लाज सुद्धा वाटत नाही की हे सिस्टीममध्ये कायद्यातली जी तरतूद आहे ती ठेवलेलीच नाही त्यांनी. त्याच्यामुळे एक वर्ष झाल्यानंतर जर तुम कार्डच तुमचं दिसत नाही कॉम्प्युटरवर, एक वर्ष झाल्यानंतर काही तुम्हाला लाभ दिले जाणार नाही असं सांगितलं जातं. आणि कायदा कायदा तर असं सांगतोय की तुम्ही तीन वर्ष पूर्ण झाले असेल तर तुम्हाला सगळं द्यायला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशा शेकडो बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला आहे की त्यांच्या वारसांना ह्या यांच्या कायद्याविरुद्ध असलेल्या अटीमुळे काहीही लाभ मिळालेला नाही. आता मी दोन दिवसापूर्वी पूर्वीचं उदाहरण देतो तुम्हाला. एक आठ दिवस झाले, अजून तो हॉस्पिटलमध्ये कामगार ॲडमिट आहे. साताऱ्याला जात असताना अपघात झाला. तो त्यांचा मुलगा जो तो आमच्या ऑफिसमध्ये पूर्णवेळ कार्यकर्ता आहे जहीद, आणि इम्रान मोमीन असं त्याच्या वडिलाचं नाव आहे. सडनली गाडीला अपघात झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्या आमच्या कार्यकर्त्याच्या आईचा मृत्यू झाला, वडिलाला गंभीर जखमा झाल्या, त्यांना ॲडमिट केलं गेलं. पण त्यांनी कार्ड रिन्युएशन करण्यासाठी दिलेलं होतं एक महिन्यापूर्वी, एक महिन्यापूर्वी मुदत संपली होती, काही त्याच्याबद्दल दिसत नाही. शेवटी या संबंधित जे आहेत विमा कंपनी त्यांच्याशी आम्ही संपर्क केला, त्यांनी सहकार्य केलं, आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली आणि त्यांनी मग उद्याला ईमेल पाठवला जाईल मंजुरीचा म्हणून सांगितलं. डॉक्टरांचं म्हणणं की जोपर्यंत मला दिसत नाही समोर कॉम्प्युटरवर तुमचं प्रकरण मंजूर झालं आहे म्हणून, तोपर्यंत मी काही करू शकत नाही, म्हणजे मला माझ्या बिलाची खात्री त्याच्यामुळं पडत नाही. शेवटी त्यांनी ईमेल स्वीकारून त्या बाबी स्वीकारण्याचं कबूल केलं. तर असं सुरू आहे. आता आला ह्या अरुणाचल हिमाचल प्रदेशमध्ये या अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसला एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे की ज्या कामगारांची तीन वर्षे झालेली असतील त्यांना चौथ्या वर्षी जर त्यांना नूतनीकरण केलेलं नसेल, पाचव्या वर्षी केलेलं नसेल तर त्याला सगळे लाभ दिले पाहिजे त्यांच्या वारसाला. हायकोर्टचा निर्णय आहे, कायद्यामध्ये आहे, परंतु यांच्या सिस्टीममध्येच ही बाब बा बाब नाही. एवढंच नाही की एक वर्ष संपल्यानंतर सर्व स्कीम त्यांच्यासाठी बंद.
म्हणजे त्यानं जर अगोदर अर्ज केलेला असेल स्कॉलरशिपचा तर तो मंजूर होत नाही. म्हणजे तुम्ही स्कॉलरशिप देणार नाही, त्यांच्या मुलींना विवाहासाठी रक्कम देणार नाही, कामगार मेला तरी त्याच्या अंत्यविधीला तुम्ही रक्कम देणार नाही. आणि असं काटेकोर सगळे बारीक सारीक विकृत मनोवृत्ती जी आहे, हे असे नियम करणारे जे विकृत मनोवृत्तीनं बसलेले जे झारीतले शुक्राचार्य आहेत ते अजिबात पर्वा करत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला बड्या कंत्राटदारांना सगळी लूट करून देतात. खरं म्हणजे हा कामगारांचा पैसा आहे, हा उपकर बसवलेला आहे, तो बिल्डरनी सांगितलेला आहे की आम्ही कामगारांना हे लाभ देऊ शकत नाही, आमच्या कमाईतून म्हणजे त्यांच्या कमाईतूनच कामगारांच्यासाठी असलेले पैसे ते एक टक्का कल्याणकारी मंडळाकडे भरतात. म्हणजे हा पर्यायाने कामगारांचा पैसा आहे आणि त्याची लूट अशा पद्धतीने सुरू आहे. तर त्याच्यामुळे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की हे हे कायदाच पाळत नाही. हे कलम चौदा जे आहे तुम्ही उघडून बघा कायदा, कलम चौदामध्ये सांगितले की तीन वर्ष जरी झालेले असले तरी सुद्धा तुम्हाला सगळे लाभ द्यायला पाहिजेत. रिलॅक्सेशन असं आहे की एक वर्ष जर मुदत संपली तर लगेच कार्ड तुम्हाला नूतनीकरण करण्यासाठी आणखीन एक वर्ष मुदत दिली जाते. पण तुम्ही एक वर्ष मुदत देता पण तुम्ही लाभ बंद करता ना, सगळे पूर्ण सगळे लाभ बंद केले जातात. आणि या सर्व गोष्टीला जर कारणीभूत कोण असेल तर हा बांधकाम कामगार आहे. बत्तीस लाख नोंदणीकृत कामगार आहेत आणि सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. कामगार मंत्री विधानसभेमध्ये चार दिवसापूर्वी बोलताना त्यांनी सांगितलं की आमचं उद्दिष्ट असं आहे की अडीच कोटीपर्यंत बांधकाम कामगारांची नोंदणी न्यायची. म्हणजे एक गंमत आहे, महाराष्ट्राची लोकसंख्या आहे तेरा कोटी आणि पंचवीस टक्के मग बांधकाम कामगार आहेत काय? याच्याबद्दल ते सर्वे करायची त्यांची तयारी नाही. बरं, दुसऱ्या बाजूला मुंबई हायकोर्टनी तर याबद्दल निर्देश दिलेलेच आहेत, परंतु सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की तुम्ही स्वयंघोषित पद्धत चालू करा. कामगार म्हणतोय ना मी कामगार आहे, संपला विषय, त्याचं तुम्ही नाईन्टी डेज प्रमाणपत्र स्वीकारलं पाहिजे. असं सध्या गुजरातमध्ये आणि दिल्लीमध्ये सुरू आहे, पण हे त्यामध्ये लांबट लावतात, स्वीकारत नाहीत. ग्रामसेवकांना काय अधिकार दिलेले आहेत, निर्देश दिलेले आहेत, ते नीट द्यायची यांची तयारी नाही. ग्रामसेवकही समजून घ्यायला तयार नाहीत आणि ग्रामसेवकाकडून ते उतारे मिळत नाहीत. दुसऱ्या बाजूला इतका गोंधळ आहे विदर्भामध्ये की काही ठिकाणी अधिकारी एवढे मगरूर आहेत की ते बांधकाम कामगारांच्या बिल्डरचं बी मागतात प्रमाणपत्र आणि ग्रामसेवकाचंही मागतात. अरे सरळ स्पष्ट ऑर्डर आहे त्या मंडळाच्या की एक प्रमाणपत्र कुठलं तरी पाहिजे, दोन्हीची गरज नाही. पण याची पर्वा केली जात नाही, अर्ज रिजेक्ट केले जातात. आता तर त्या तालुका केंद्रावर तर सगळी बोंबाबोंबच चालू आहे. त्या ठिकाणी तर काहीही कसंही करून अर्ज नाकारायचा. तर या सर्व परिस्थितीशी आपल्याला झुंज द्यायची असून त्यासाठी बांधकाम कामगार जागृत झाली पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये बत्तीस लाख बांधकाम कामगारांची नोंदणी आहे, सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. परंतु कामगार फक्त अर्ज करतो आणि व्हॉट्सअपवर नुसता शेरे मारणे आणि पोस्ट टाकणे याच्यावर काम होईल असं जे वाटत असतं त्याला काय अर्थ नाही. मंत्री काय बोलतात ते बघायचं आणि त्याचे व्हिडिओ बघत बसून सगळे प्रश्न सुटणार आहेत असं वाटणार वाटतं त्यांना, पण हे काय खरं नाही. त्यासाठी असं करायला पाहिजे की एका बाजूने आपण ह्या प्रसारमाध्यमांचा वापर करायला पाहिजे, आधुनिक पद्धतीने चलाखपणे त्याचा वापर केला पाहिजे. मग यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, या सर्व मार्गाचा अवलंब केला पाहिजे आणि झूम मीटिंग असेल तर त्याच्यासाठी माझं आपल्याला अपील आहे की विशेषतः आपण बांधकाम कामगारांच्या मृत्यूसंबंधीचे जेवढे अर्ज असतील तेवढे तुम्ही आमच्या व्हॉट्सअपवर टाका आणि त्याची कागदपत्र जी असतील शक्य ती टाका. ती यादी करून आम्ही त्यांना महाराष्ट्रामध्ये देणार आहोत. मी एकोणीस तारखेला बांद्राच्या ऑफिसमध्ये आहे, म्हणजे परवाच्या दिवशी. ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं, ज्यांना शक्य नाही त्यांनी व्हॉट्सअपवर टाकावं आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या संघटनेच्या वतीनं ते काम करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही अधिकारपत्र देऊ, आयडेंटिटी कार्ड देऊ आणि त्याची आवश्यक फी आहे ती आपल्याला भरावी लागेल, ती तुम्ही फोनवरून चर्चा करा. तर या पद्धतीने पुढे वाटचाल करणे आवश्यक आहे. मी शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते बांधकाम कामगारांसाठी, आशा गटप्रवर्तक महिलांच्यासाठी चालवलं जातं, असंघटित उद्योगातील कामगारांच्या हितासाठी. माझा मोबाईल क्रमांक आहे, काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर जरूर संपर्क करा. क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. तर हे जे महत्त्वपूर्ण चॅनल आहे ते विनामूल्य आहे. आपण सबस्क्राईब केला तर तुमचं काहीच नुकसान होणार नाही. तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि लाईक करा. एवढे बोलून मी आजचे हे महत्त्वाचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.